पुणे बेंगलोर महामार्गावर कराडपासून आठ किलोमीटर अंतर असणाऱ्या वाठार हायस्कूल येथे कोल्हापूरहून सातारच्या दिशेने भरधाव वेगाने निघालेली बोलेरो क्रमांक एम एच चौदा जी एच झिरो पाचशे नव्वद या गाडीने वाठार येथील रहिवासी संजय देसाई वय पंचावन्न वर्ष यांना जोराची धडक दिली होती. या धडकेनंतर जखमी अवस्थेत संजय देसाई यांना कराडच्या कृष्णा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांचं दुर्दैवाने निधन झालंय. आज त्यांच्यावर तेरा ऑक्टोबरला सकाळी सातच्या सुमारास वाठार येथे स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. बारा ऑक्टोबरला चार वाजण्याच्या सुमारास वाठार हायस्कूलच्या समोर हा अपघात झाला होता. संजय देसाई हे आपल्या प्रेमळ स्वभावामुळे वाठार परिसरात बुवा या नावाने परिचित होते. त्यांच्या निधनाबद्दल वाठार परिसरात शोककळा पसरली आहे.